सांगोला. आज इथे अ, दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी यशोदा हॉस्पिटल येथे जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही मोफत महिलांचे आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे. तरी या शिबिरामध्ये वेळ सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत सर्व रुग्णांनी अ, उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा. या शिबिरामध्ये आम्ही सर्व रुग्णांची तपासणी ही मोफत केली जाईल व ज्या रुग्णांना सोनोग्राफीची आवश्यकता आहे त्यांना कमीत कमी चार्जेस म्हणजे पाचशे रुपये चार्जेस आकारून सोनोग्राफी केली जाईल. तसेच ज्या रुग्णांना रक्तलघवी तपासणी करायची गरज आहे त्यांना वीस ते तीस टक्के डिस्काउंट दिला जाईल व या जागतिक महिला दिनानिमित्त होणाऱ्या डिलिव्हरी, बाळंतपण किंवा शस्त्रक्रिया अथवा सीझर झालं तर त्यामध्ये पण वीस ते तीस टक्के डिस्काउंट बिलामध्ये दिला जाईल. तरी अ, यशोदा हॉस्पिटल हे गेले पंचवीस वर्षे कार्यरत मॅटर्निटी गायनॅक सर्जिकल असे एक सुसज्ज हॉस्पिटल या सांगोला शहर अ, मध्ये कार्यरत असून यावर्षी पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करून पूर्ण क- होत आहे. तो एक योगायोग व जागतिक महिला दिनानिमित्तचा योगायोग असा हा दुग्ध शर्करा योग साधून आम्ही अ, आता गेली पंचवीस वर्षे मी तरी महिलांची रुग्णसेवा करतच आलेलो आहे. तरी या जागतिक दिनानिमित्ताने सुद्धा सर्व रुग्णांची मोफत रुग्णसेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. अ, तरी या शिबिरासाठी येताना अ, पूर्वनियोजित नावनोंदणी हे आवश्यक आहे. तरी आमच्या हॉस्पिटलचे नंबर नंबरला मोबाईल नंबरला ब्याण्णव चौऱ्याऐंशी बत्तीस वीस बहात्तर या मोबाईल नंबरला नावनोंदणी करणे आवश्यक आहे. तसेच रुग्णांनी येताना पूर्वीचे काही रिपोर्ट्स असतील किंवा तपासणीचे काही कागदपत्र किंवा ट्रीटमेंटची काही प्रिस्क्रिप्शन असतील तर ते घेऊन त्यांनी जरूर यावे अ, की जेणेकरून मो मोफत सल्ला देणं सोपं होईल किंवा अ, मोफत सल्ला मार्गदर्शन करता येईल. तसेच अ, पा पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्यामुळे यावर्षी आम्ही विविध अ, सामाजिक उपक्रम राबवण्याचा पण मानस व्यक्त करत आहोत. तरी सांगोला शहर व तालुक्यातील सर्व महिला रुग्णांनी याचा लाभ घ्यावा व दिनांक आठ मार्च रोजी यशोदा हॉस्पिटल येथे अकरा ते तीन वेळेत येऊन आम्हाला रुग्णसेवा करण्याची संधी द्यावी व जागतिक अ, महिला दिनानिमित्त महिलांचा सन्मान, उचित अ, सन्मान राखण्याची स- संधी त्यावेळेस उपलब्ध करून द्यावी असे मी अ, यशोदा हॉस्पिटल यांच्या वतीने डॉक्टर विजय बनकर आवाहन करीत आहे.